नमस्कार. आजच्या जगात आपलं लक्ष सतत विभागलेलं असतं. म्हणजे फोनचे नोटिफिकेशन्स, कामाचे ईमेल्स, भविष्याची चिंता. या सगळ्या गोंधळात आपल्याच मनाचा रिमोट कंट्रोल आपल्या हातातून निसटून गेलाय असं कधी वाटतं का? आज आपण एका अशा साधनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या हा रिमोट कंट्रोल परत मिळवण्यास मदत करते. माइंडफुलनेस ब्रीथिंग मेडिटेशन किंवा श्वासावर आधारित सजग ध्यान.
बरोबर. आणि आपल्याकडे जी माहिती आहे ती या विषयाची केवळ ओळख करून देत नाही, तर त्यामागील का आणि कसे या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या पद्धतीने देते. म्हणजे आजच्या चर्चेचं ध्येय फक्त हे ध्यान कसं करायचं हे सांगणं नाही, तर आपल्या मेंदूत आणि आपल्या अनुभवात यामुळे नेमका काय बदल घडतो याचा शोध घेणं आहे.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया अगदी पहिल्या पायरीपासून. समजा कोणी हे करायचं ठरवलं तर शारीरिक तयारी काय असावी? कुठे बसावं, कसं बसावं?
सुरुवात करताना पाठीचा कणा ताठ ठेवून जमिनीवर मांडी घालून बसणे उत्तम. पलंगावर बसणं शक्यतो टाळावं.
अच्छा, कारण तिथे झोप येऊ शकते म्हणून.
हो, आपलं मन त्या जागेला झोपेशी जोडतं. मुख्य उद्देश शरीराला एक स्थिर आणि आरामदायी स्थिती देणं आहे, जेणेकरून आपलं पूर्ण लक्ष मनावर केंद्रित करता येईल.
आणि तुम्ही जो पाठीच्या कणाचा मुद्दा मांडला तो खूप महत्त्वाचा आहे, कारण बहुतेक लोक ध्यानाला फक्त आराम करण्याशी किंवा रिलॅक्स होण्याशी जोडतात. पण इथे तर आपण पाठीचा कणा ताठ ठेवून शरीराला अधिक सतर्क करत आहोत. हा एक प्रकारचा विरोधाभास नाही का?
खूप छान मुद्दा आहे हा. हा विरोधाभास वाटू शकतो, पण तो नाहीये. याला आपण सतर्क आराम किंवा अलर्ट रिलॅक्सेशन म्हणू शकतो.
सतर्क आराम.
हो, आपल्याला शरीर ढिलं नाही सोडायचं, कारण त्यामुळे झोप येऊ शकते. आपल्याला शरीर स्थिर ठेवायचं आहे, पण ताठर नाही. पाठीचा कणा सरळ ठेवल्याने फुफ्फुसांना श्वास घ्यायला जागा मिळते आणि मेंदूपर्यंत रक्तप्रवाह सुरळीत राहतो. थोडक्यात, आपण शरीराला झोपायला नाही, तर जागं राहून आत डोकावण्यासाठी तयार करत आहोत.
समजलं. आणि हात, डोळे याबद्दल काय? ठीक आहे. तर शरीर तयार आहे, स्थिर आहे, पण आता या शांत शरीरात बसलेल्या धावत्या मनाचं काय करायचं? इथेच या सरावाचा खरा गाभा आहे, नाही का?
अगदी. या ध्यानाचं नावच श्वासावर आधारित सजग ध्यान आहे. यात आपल्याला फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं आहे, आपला नैसर्गिक श्वास. कोणतीही जोरजबरदस्ती नाही, कोणताही बदल नाही. फक्त नाकातून आत येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या हवेचा स्पर्शाचं निरीक्षण करायचं.
म्हणजे श्वास मोजायचा नाही किंवा दीर्घ श्वास घ्यायचा नाही.
नाही.
फक्त तो जसा आहे तसा पाहायचा.
हो, आणि त्यातही अधिक सूक्ष्मपणे पाहायचं. श्वास आत घेताना हवा थोडी थंड जाणवते, बाहेर सोडताना थोडी उष्ण.
या दोन क्रियांमध्ये एक अगदी छोटासा थांबा असतो.
एक क्षणभरची शांतता.
बरोबर. त्या थांब्याकडे लक्ष द्या. आता यातलं निरीक्षण करा हा जो शब्द आहे ना, तो सगळा खेळ बदलून टाकतो. आपण श्वासाचे मालक नाही, तर फक्त साक्षीदार बनायचंय.
पण इथेच तर खरी अडचण सुरू होते. म्हणजे आपण श्वासावर लक्ष ठेवायला जातो आणि मनात विचार सुरू होतात, अरे ते काम राहिलंय, रात्री जेवायला काय बनवू, माझं ध्यान लागतच नाहीये. हे तर अटळ आहे.
अटळ आहे आणि पूर्णपणे सामान्य आहे. खरं तर हीच सरावाची संधी आहे. मनाचं कामच आहे विचार निर्माण करणं. इथे एक महत्वाची गोष्ट समजून घ्यायला हवी. आपल्या मेंदूमध्ये एक डिफॉल्ट मोड नेटवर्क नावाचं एक जाळं असतं.
Default mode network?
हो. जेव्हा आपण कोणतंही विशिष्ट काम करत नसतो, तेव्हा हे नेटवर्क सक्रिय होतं. हेच नेटवर्क आपल्याला भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याची चिंता यात गुंतवून ठेवतं. त्यालाच आपण मनाचं भटकणं म्हणतो.
वाव! म्हणजे मनाचं भटकणं ही आपली चूक नाही, तर मेंदूची एक नैसर्गिक रचना आहे. ही कल्पनाच खूप दिलासा देणारी आहे, कारण मला वाटतं की अनेक जण माझा ध्यान लागत नाही असं म्हणून सोडून देतात. त्यांना वाटतं की ते यात अपयशी ठरत आहेत.
अगदी बरोबर. आणि ध्यान म्हणजे या डिफॉल्ट मोड नेटवर्कची अनावश्यक क्रिया कमी करण्याचा सराव. तर जेव्हा लक्षात येतं की मन भटकलं आहे, तेव्हा काय करायचं? तेव्हा तीन गोष्टी करायच्या. पहिली, हे ओळखायचं की मन भटकलं आहे. दुसरी, स्वतःवर अजिबात न चिडता किंवा टीका न करता. आणि तिसरी,
आपलं लक्ष पुन्हा हळुवारपणे श्वासावर आणायचं.
बस इतकंच.
स्रोतांमध्ये याला माइंडफुलनेस स्नायूला प्रशिक्षण देणे असं म्हटलं आहे. ही कल्पना मला खूप आवडली. प्रत्येक वेळी जेव्हा आपण भरकटलेलं लक्ष परत आणतो, तेव्हा आपण तो स्नायू अधिक मजबूत करत असतो.
आणि ही स्नायूची उपमा केवळ लाक्षणिक नाहीये, यामागे ठोस न्यूरोसायन्स आहे. प्रत्येक वेळी जेव्हा आपण जाणीवपूर्वक आपलं भरकटलेलं लक्ष परत आणतो, तेव्हा आपण मेंदूच्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाच्या भागाला प्रशिक्षित करत असतो.
अच्छा.
हा भाग आपल्या निर्णयक्षमतेसाठी, लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जबाबदार असतो. म्हणजे ध्यानात बसून आपण केवळ मन शांत नाही करत, तर आपल्या आयुष्यातील निर्णय घेण्याची क्षमताही सुधारत असतो.
म्हणजे पाच मिनिटासाठी शांत बसण्याचा परिणाम आपल्या दिवसभराच्या कामावर आणि निर्णयांवर होतो, हे खूपच रंजक आहे. पण तुम्ही म्हणालात की स्वतःवर टीका न करता लक्ष परत आणायचंय.
हे हेच तर सगळ्यात कठीण वाटतं. अरे देवा, परत विचार आले असं वाटतंच.
आणि ही टीका न करण्याची सवयच या सरावाचा आत्मा आहे. कारण जेव्हा आपण माझं लक्ष का लागत नाही अशी टीका करतो, तेव्हा आपण मूळ विचारावर आणखी एका विचाराचा थर चढवतो. बौद्ध तत्वज्ञानात याला दुसरा बाण म्हणतात.
दुसरा बाण.
हो, पहिला बाण म्हणजे मूळ विचार किंवा वेदना, जी अटळ आहे. पण दुसरा बाण म्हणजे त्या विचारावरची किंवा वेदनेवरची आपली नकारात्मक प्रतिक्रिया, जी आपण स्वतःच स्वतःला मारून घेतो. ओके, म्हणजे काम राहिलंय हा पहिला बाण आहे, पण मी किती निष्काळजी आहे, माझ्याकडून कामं होत नाहीत हा दुसरा बाण आहे, जो जास्त त्रास देतो.
अगदी बरोबर.
ध्यान आपल्याला तो दुसरा बाण चालवण्यापासून थांबायला शिकवतं. ते आपल्याला शिकवतं की विचारांना येऊ द्या आणि जाऊ द्या. जसे आकाशात ढग येतात आणि जातात. आपण आकाश आहोत, ढग नाही. त्यामुळे जेव्हा मन भटकतं तेव्हा त्याला शत्रू न मानता एका लहान मुलासारखं समजा, जे भरकटलं आहे, आणि त्याचा हात धरून त्याला प्रेमाने परत जागेवर आणायचं.
हे खूपच प्रभावी आहे. आणि हे फक्त विचारांनाच लागू होतं की शारीरिक संवेदनांना सुद्धा? म्हणजे कधीकधी बसल्यावर शरीराला खाज सुटते किंवा पाय हलवण्याची तीव्र इच्छा होते, त्याचं काय करायचं?
ही शारीरिक अस्वस्थतासुद्धा मानसिक भटकण्यासारखीच आहे. मन जसे विचारांकडे खेचले जाते, तसेच ते शारीरिक संवेदनांकडेही खेचले जाते. दोन्ही बाबतीत सराव एकच आहे. त्या संवेदनेचं निरीक्षण करा. माझ्या पायाला मुंग्या येतात आहेत ही भावना ओळखा. त्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी, म्हणजे पाय हलवण्याऐवजी, काही क्षण फक्त ती भावना अनुभवा आणि मग आपलं लक्ष पुन्हा आपल्या ठरवलेल्या बिंदूवर, म्हणजेच श्वासावर आणा.
आणि मग ती संवेदना निघून जाते.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण बहुतेक वेळा ती आपोआप निघून जाते.
स्रोतातील व्यक्तीने एक गमतीशीर अनुभव सांगितला आहे. सुरुवातीला त्यांचं मन इतकं भटकत होतं की त्यांनी पाच मिनिटांच्या ध्यानात पुढच्या आठवड्याच्या सुट्टीची संपूर्ण योजना आखून टाकली होती.
<laughs> हे अगदी स्वाभाविक आहे.
पण महत्त्वाचं हे आहे की त्यांनी सराव सोडला नाही आणि हळूहळू त्यांना फरक जाणवू लागला.
हो, म्हणूनच सुरुवातीला जास्त वेळ बसण्याचा हट्ट करू नये. तर मग हे ध्यान किती वेळ आणि किती वेळा करावे? तर रोज करणे महत्वाचे आहे. सुरुवातीला फक्त पाच मिनिटांपासून सुरुवात करा.
त्यासाठी टायमर लावणं चांगलं नाही का? नाहीतर वेळेची चिंता राहते.
अगदी, एक टायमर किंवा अलार्म लावा. नाही तर दोन मिनिटांनीच वाटतं की अर्धा तास झाला असेल.
आणि हळूहळू हा वेळ दहा, पंधरा किंवा वीस मिनिटांपर्यंत वाढवता येतो. पण इथे सातत्य जास्त महत्वाचं आहे, बरोबर?
हो, सातत्य कालावधीपेक्षा जास्त महत्वाचे आहे. रोज पाच मिनिटे ध्यान करणे हे आठवड्यातून एकदा तीस मिनिटे करण्यापेक्षा जास्त फायदेशीर आहे.
कारण त्यामुळे ती एक सवय बनते.
हो, आपल्या मेंदूला त्या शांत आणि केंद्रित अवस्थेत जाण्याची एक नवीन वाट तयार होते. जशी रोज दात घासण्याची सवय असते, तशीच ही एक मानसिक स्वच्छतेची सवय आहे.
जी मेंदूतील अनावश्यक विचारांचा कचरा साफ करते.
अगदी.
आणि सर्वात मोठा प्रश्न, याचे फायदे कधी दिसू लागतात? कारण आपण सगळेच परिणामांसाठी उत्सुक असतो.
इथेच थोडं धीर धरावा लागतो. हे प्रत्येक व्यक्तीनुसार बदलतं. प्रत्येकाच्या मनाची सद्यस्थिती, ताणतणावाची पातळी यावर ते अवलंबून असतं. स्रोतातील व्यक्तीला स्वतःला फरक जाणवण्यासाठी रोज ध्यान करून सुमारे एक महिना लागला.
एक महिना?
हो. त्याला जाणवले की त्याचा मूड चांगला राहू लागला आणि नकारात्मक भावनांचा त्याच्यावर कमी परिणाम होऊ लागला.
म्हणजे राग किंवा दुःख आले तरी त्यात तो वाहून जात नव्हता. तो त्या भावनेकडे अधिक तटस्थपणे पाहू शकला.
म्हणजे हे काही जादूची गोळी नाही की आज घेतली आणि उद्यापासनं सगळं शांत.
अजिबात नाही. हा कोणताही चमत्कार नाही, तर मनाच्या क्षमतेत होणारी एक हळूहळू वाढ आहे. फायदे सुरुवातीला खूप सूक्ष्म असतात. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती जी पूर्वी छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडायची, तिला कदाचित जाणवेल की आता ती प्रतिक्रिया देण्यापूर्वी एक क्षण थांबते.
हां, एक क्षण थांबा.
हाच ध्यानाचा खरा फायदा आहे, जो सरावाने मोठा होत जातो.
तर अ, या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? माइंडफुलनेस ब्रीदिंग मेडिटेशन ही एक वरकरणी सोपी पण तितकीच आव्हानात्मक सराव पद्धत आहे. मुख्य ध्येय विचारांना थांबवणे नाही, तर श्वासाच्या आधाराने वर्तमानात राहणे आहे. मन भटकणारच, पण त्याला न रागावता परत आणणं हाच खरा सराव आहे.
आणि या सरावाचा उद्देश फक्त काही मिनिटं शांत बसणे नाही, तर एक मूलभूत कौशल्य विकसित करणे आहे. आपलं लक्ष कुठे केंद्रित करायचे हे निवडण्याची क्षमता.
ही क्षमता.
हो, दिवसभरात आपलं लक्ष हजारो गोष्टी खेचून घेत असतात. या गोंधळात आपलं लक्ष आपल्याला हवे असलेल्या गोष्टीवर ठेवण्याची क्षमता विकसित करणे हे या सरावाचे खरे फलित आहे.
ही खरंच खूप महत्वाचं आहे, कारण ही क्षमता एकदा विकसित झाली की तिचा उपयोग आपण कामात, नात्यांमध्ये, अगदी प्रत्येक गोष्टीत करू शकतो.
अगदी. आणि हेच मला आजच्या चर्चेच्या शेवटी एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. या माहितीमध्ये आपण पाहिलं की आपण आपल्या विचारांचे आणि भावनांचे कोणत्याही टीकेशिवाय निरीक्षण करायला शिकतो. आता विचार करा, जर हेच तटस्थ निरीक्षण आपण आपल्या दैनंदिन जीवनातील एखाद्या तणावपूर्ण संवादात किंवा कठीण प्रसंगात वापरले तर काय होईल? समोरच्या व्यक्तीवर त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी काही क्षण थांबून फक्त परिस्थितीचे आणि स्वतःच्या मनात उठणाऱ्या भावनांचं निरीक्षण केल्यास काय बदल घडू शकेल?